अरे काय झालं? का रडते? काय झालं? कुठे गेले? कोण गेलं? कुठे गेले? त्यांच्या घरी गेले.
गणेशोत्सव आणि कोकणी माणूस यांची नाळ अगदी घट्ट जुळलेली. कोकणी माणूस कुठेही असला तरीही आपल्या लाडक्या बाप्पासाठी तो गावी येतोच. त्यात लहान मुलांचं आणि गणपती बाप्पाचं नातं अगदी अतूट. गणपती बाप्पा म्हणजे लहान मुलांचा सखा, मित्र, दोस्त. गणेशोत्सवात गणेशाच्या आगमनापासूनच मुलांच्या उत्साहाला उधाण येतं. गोडधोड खाण्यासोबत भजनं, आरत्या, खेळगाणी यामध्ये ते बाप्पासोबत मनसोक्त रममाण होतात. गणेशोत्सवात गणपती बाप्पा म्हणजे त्यांच्या घरातीलच एक सदस्य होऊन जातो. पण गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात जेव्हा बाप्पा विसर्जनासाठी निघतो तेव्हा या बच्चे कंपनीचा जीव अगदी कासावीस होतो. असाच हृदयस्पर्शी क्षण सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यातील घोणसरी येथे घडला. 2.5 वर्षांची लहानगी नैऋत्या उर्फ परी ही आपले आई वडील आरती स्वामी आणि नीलकंठ स्वामी तसेच आजी आजोबांसह कांदिवलीहून कणकवली तालुक्यातील घोणसरी चव्हाणवाडी येथे आपल्या आजोळी दत्ताराम चव्हाण यांच्या घरी आली होती. गणेशोत्सवाच्या 7 दिवसांनंतर गौरी गणपती विसर्जनावेळी वडीलधारी मंडळींनी श्री गणेश मूर्ती उचलताच या चिमुरडीच्या डोळ्यांतून आपोआप अश्रू दाटून आले. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशी भावना तिच्या ओठांवर उमटली आणि बाप्पाच्या आठवणीत तिला उमाळा दाटून आला. बाप्पाशी असलेलं लहान मुलांचं गोड नातं सर्वांच्या नजरेत उतरलं.
बाप्पा गेले, बाप्पा गेले.
गेले गावाला, चैन पडेना.
बाप्पा गेले.
ए बाबू, बाबू, ए बाबू.
का रडतेस तू? काय झालं? काय झालं?
अरे काय झालं? का रडते? काय झालं?
कुठे गेले? कोण गेला? कुठे गेले? त्यांच्या घरी गेले. आता येणार बाप्पा.
सगळे गेले? सगळे बाप्पा गेले.
सगळे बाप्पा गेले.
गणपती बाप्पा कोकणी माणसाच्या मनामनात किती घट्ट रुजलेले आहेत आणि लहान थोरांच्या हृदयात त्याचं स्थान किती खास आहे याचं हे एक सुंदर उदाहरण म्हणावं लागेल. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.